उन्हामध्ये अचानक पाऊस, गाडी खराब झाल्यावर ऑटो गॅरेज, बायकोसोबत मराठी गंमत.
ए बच्चा क्या बोल रहा था वो आप बेचने वाला?
पेरू.
महाराष्ट्रात मराठी झालीच पाहिजे. वेळ वाया घालू नका, लवकर लवकर लग्न करा आणि माझ्यासारखं अडकून राहावा. इकडे माझा हात दुखतोय ना.
माझा पण हात.
तर नमस्कार मंडळी, सॉरी तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
<laughs>
मी तुमचा होस्ट राहुल शिंदे आणि ही माझी बायको पौर्णिमा शिंदे. तर आता आम्ही निघालोय आमच्या कामासाठी म्हणजे रिकव्हरीच्या कामासाठी. मस्त असा पावसाचा वातावरण झाला होता काल, गुढीपाडव्यानिमित्त पावसाचा स्वागत झाला. त्या पावसाने अख्खा रोड धुवून काढलाय. तुम्ही बघू शकता किती क्लीन आज सिटी, आमची आवडती पुणे सिटी. हिंदी मराठी असं मिक्स झाली. ही माझी बायको हिंदी, मी आहे मराठी, पण काय विषय नाही, ती पण मराठी बोलण्याचा प्रयत्न करते. काहीतरी बोल ग.
काय बोल?
काय बोलू नाही, काहीतरी बोल. जेवले का वगैरे काहीतरी पब्लिकला आपल्या.
पब्लिक जेवल्या का तुम्ही?
ऐ नीट बोल.
अरे क्या बोलू?
काय ना जरा समजून घ्या बाकीच्यांनी. तिला एवढं काही क्लिअर येत नाही, तरी पण आपली महाराष्ट्राची राज्यभाषा आहे, त्यामुळे तिला मराठी शिकवण्याचा प्रयत्न करतोय मी. महाराष्ट्रात मराठी झालीच पाहिजे. मस्त असं निसर्गरम्य वातावरणाचा आम्ही मजा घेताना नवरा बायको फिरतोय जोड्यानी. या हो, गाडी आपली फुल पळतीये, जसं काही एक घोडा पळतोय.
<laughs>
कसं वाटतंय वातावरण तुम्ही बघू शकता. फुल अशा मस्तीत आम्ही मस्ती करताना. या हो, झोपडपट्टी माझी वस्ती, मी दिलदार हस्ती, दिवसा करती नकरा रात्री भांडी घासती. चलो पब्लिक, लाईक करो, फॉलो करो, शेअर करो. You know sang Rahul Shinde from the Pune city. आता इथं बघा पाणी भरलंय फुल. किती छान असे हा खड्ड्यात पाणी, सॉरी पाण्यात खड्डा. अरे रस्ता कुठे आहे? रस्ता मोकळा आहे पण रस्ता दिसत नाही, फक्त पाणीच पाणी झालंय. त्याच्यामध्ये मस्त असं गाणं लावलं पाहिजे ते ह्याच्यातलं नाही का मुळशी पॅटर्न, पाणी पाणी नको नको ना रे असा हम बोला रे, उघा दिखावा तू येणार रे.
आहे.
कॅमेरा धरशील का? कॅमेरा धर ना, काय बघती कॅमेऱ्याला शेमडे?
मी नाही धरणार.
का नाही धरणार? इकडे माझा हात दुखतोय ना, मग मी गाडी चालू का हे करू?
माझा पण हात दुखतोय.
हो
हं.
पब्लिक हेड करते चेहरा पण फिदा माझ्या शूज वरती. स्वतः सामाटा डॉन. पब्लिक मस्तपैकी सांगा जरा हा रस्ता कुठला वाटतो तुम्हाला? आता आपल्याला जायचंय मस्त घोरपडी गावातून. सिग्नल सुटलाय, सिग्नल सुटलाय, काही विषय नाही. सिग्नल तोडला त्यासाठी सगळ्यांचा असं मनापासून सॉरी बोलतो मी. पण ह्याच्यात काय माझी काही चूक नाही, कारण की रस्त्यावरती जाताना लागली होती मला भूक. मैं बोला सबको रुकना रुक, लेकिन किसी ने रुका नहीं, तो मैंने तोड़ डाला. झूठे तो बंदियों को छोड़ डाला, फोड़ डाला गलतियों से मेरा ही फोन. फोन रे बच्चा. आपला ही भारताचा झेंडा फुल फडकताना कसा वाटला? भाऊ काय बोलतोय? पेरू बोलतोय 20 रुपयाला एक पेरू. हा इकडं मस्तपैकी थांबलेला ऊसवाला. हे आपले भारताची आर्मी मस्त चाललंय. ए बच्चा क्या बोल रहा था वो?
कौन?
वो अभी बेचने वाला कितने रुपए का?
पेरू.
20 का. चिल्ला.
इसका दो पेरू इसका दो. हाँ.
लाईफ ही एक छोटीशी गंमत आहे, जे आपल्याला गमतीत घेतलं पाहिजे. वेळ वाया घालू नका, लवकर लवकर लग्न करा आणि माझ्यासारखं अडकून राहावा.
हाँ.
हे येडे करतो पब्लिक जेव्हा चालतो मी रस्त्याने, नशीब सोबत झाले नव्हते माझ्यासोबत मस्तानी, नाहीतर येडे केलो असतो मी हसतानी. जाऊन ते काही विषय नाही. आता मस्तानी तर नाहीये माझी, मस्तानी आहे नाही तर.
ये कितना हम लोग के आगे आगे जा रहे हैं, तो लाल कुत्ते वाले.
मस्त असं मस्त घोरपडी गावामध्ये मस्त असा उड्डाण पुलाचं काम चालू आहे, कारण इथं ट्रॅफिक लय होती, तुम्ही बघू शकता. पण आता ट्रेन नाही, आमची खुशनशिबी. जर ट्रेन आलो तर फुल ट्रॅफिक कोंडी होती, त्यासाठी तिथं मेट्रो पुलाचं काम चालू आहे. काय मेट्रो पूल म्हणतोय, साधी उड्डाण पूल, त्याच्याने रस्ता मोकळा लागतो नाही का. बिना क्लच दाबता मी गाडी चालवतो, लय डेंजर आहे. आपण आपल्या गाडीला ब्रेकची पण गरज नाही, आपण शब्दांनी गाडी थांबवतो. मिलिटरी एरियातून चाललोय आम्ही आमच्या रोडला.
जाताना आमच्यासोबत खूप मोठा हादसा झाला. जाताना आमच्या गाडीची चैन पडली, पण हा देवासारखा जनता ऑटो गॅरेजवाले दादा आम्हाला रस्त्यात भेटले. त्यांनी आमची गाडी टो करून गॅरेजवर आणली आणि चैनीचं सामान पण नव्हतं, त्यांनी आमच्यासाठी बाहेरून ऑर्डर केले आणि जाऊन स्वतःच घेऊन आले.
बोला ना
तर गाडी बघा, तुम्ही बघू शकता.
चैन तुटल्यामुळं चैन बसवायला आलो होतो.
दादाकड चैनीचं सामान नव्हतं, त्यामुळे दादा आणायला गेला आणि दादा म्हटला इथं बाजूला गार्डन आहे, तुम्ही जाऊन या. तर मी आणि माझी बायको फिरत फिरत गार्डन शोधत चाललो आहे, बघूयात पुढं.
तर चैनीचा तर तो आणायला गेलाय. म्हटलं काय करावं, म्हटलं बायकोला घेऊन जरा फिरावं लोकांच्या वस्तीत, कसं वाटतंय काय वाटतंय. जातो जरा बघत काय असन थंड वगैरे काय, चाय नाश्ता करतो पुण्याची वस्ती आणि फिरतो जरा असं टाइमपास. मस्त चालता चालता आम्हाला भेटला एक किराणा शॉप. तिथनं आता आम्ही जरा थंड घेईल, बायकोसाठी डेअरी मिल्क घेईल. तुम्हाला बी काय खायचं असेल तर कमेंट करा.
ये वाला ना उधर है, उधर है.
गाडी रिपेअर करण्याला विचारायलाही चांगला होता, म्हणतोय बसून घ्या. स्वतः उठला आणि आम्हाला चेअर देतोय. परत तो म्हटला इथं बाजूला गार्डन आहे, तुम्ही जाऊ शकता. म्हटलं गार्डन चालू असतं का? तर म्हटलं हो गार्डन चालू असतं. तर आता आम्ही गार्डनमध्ये चाललोय बसायला, पण बाजूला पोलीस चौकी पण आहे.
पोलीस चौकीला कंप्लेंट करायला जाऊ का?
घोरपडी गाव पोलीस चौकी.
मुझे भी उसमें बैठना है.
किस पे वो तोड़ना नहीं है बच्चा हमें.
चुई चुई. नहीं, मैं पतली हूँ.
बायको म्हणते इथं बसायचंय, जा बैठ. पावसाळ्याची चक्री, दिवाळीची चक्री, मस्त मस्त आहे.
मुझे तो चप्पल निकालने की आदत है.
हां.
डेअरी मिल्क. एक डेअरी मिल्क, स्टिंग, वेल्स, फ्रुटी. हा माझा मोबाईल, हा माझा नवऱ्यांचा बॅग.
तर आपल्या त्या दादांचं खूप खूप आभार, त्यांनी आम्हाला खूप लवकर नाही का गाडी रिपेअर करून दिली. आता मस्त चाललो आम्ही परत आमच्या रुटीनला. मागचं वातावरण बघा किती छान वाटतंय. स्माइल कर बच्चा. चाललोय मस्त पुलात. माझी बायको डेअरी मिल्क खाते. हे मंदिर ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे सांगा? ते जे वरचं बनवलं ते, लेकिन वो ओरिजिनल है बच्चा.
हा.
वैसे वो बना है, उसका कलर है वैसे, जैसे कि लगता है फाइबर है नहीं क्या, लेकिन वो ओरिजिनल है. ओ मेरे यारा तेरे गम न धर पाएंगे हम तेरी है कसम. Marriage state yes. मस्त आता समोरून पोर्च गेली लाल कलरची. ते आम्ही आलोय कल्याणी नगरला. व्हाईट तर आम्हाला जायचं आहे अंतरता बिल्डिंगला. कल्याणी नगरचा हा रस्ता, या रस्त्यामध्ये दिसते ही पोर्च रेड कलरची दिसते का समोर? चालते बघा पोर्च. अरे बाप,
होय, त्या
पोर्च पोर्च इधर एकदम पोर्च. देख बच्चा पोर्च. ही कोणाची बिल्डिंग आहे सांगा जरा. ओए, इसके चक्कर में इधर जाते थे ना हम, वेस्टिंगच्या बाजूला.
काय म्हणता?
बायको माझी छान ग छान, पण डोक्याला देती तान बाई तान. आम्ही मस्त कॅश घेऊन आलो आता. आता चाललोय हैदाच रोडने परत घरी. खूप ऊन पण वाढलाय. तर मी काळ आहे, माझी बायको काळी व्हायची, पण तिला लवकर जाऊन घरी सोडतो नाही का. चलो बाय बाय पब्लिक, मी चाललोय परत एकदा घरी. तू भाव आहे माझा, तू जीव आहे माझा, मी प्रेम करतो तुझ्यावरती सबसे ज्यादा, मरूस तर करणार एकच वादा, पैसे खाऊ आपण दोघा आधा आधा, तुझ्या आने मेरी मेरे दिल के राजा. परत एकदा प्रश्न आहे, ओरिजिनल आहे का परत एकदा कसा आहे बांगला वातावरण कसं आहे, कसं आहे? काहीतरी पुण्य मी पण केलं असेल ना, माझ्या आईनंतर मला समजून घेणारी ही व्यक्ती मला सोबत मिळाली. हा.
मस्तपैकी काम झाल्याने आम्ही एक मस्त रील्स असा बनवला. ते रील्स आता मी लवकरच पोस्ट करणार आहे. तुम्ही इंस्टाग्रामला जाऊन सर्च करून मला फॉलो आणि यूट्यूबला सबस्क्राईब नक्की करा.
मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती.
हा लवकरच ब्लॉग तुमच्या भेटीसाठी येणार आहे. तर लवकरात लवकर तुमच्या भावाला प्रेम आणि सपोर्ट द्या. आणि thank you so much तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. तर बघूयात पुढं. पुढं तर असं काय होणार नाही, कारण की आता हा घराचा रस्ता, पुढं आम्ही घरी चाललो. तर thank you so much.
उगले हीरे मोती, मेरे देश की धरती. कितना अच्छा मौसम नजारा है यहाँ पे. अच्छा हुआ मैं अंधा और बहरा नहीं हूँ. हंसता रहता हूँ तुझसे मिलकर क्यों आजकल, बदले बदले क्यों मेरे तेवर यूं आजकल, आंखें मेरी हर जगह ढूंढे तुझे बेवजह, ये मैं हूँ या कोई और है मेरी तरह.
कैसे हुआ, कैसे हुआ तू इतना जरूरी कैसे हुआ. चला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. आमचं गाणं आवडल्यावर, मला माहिती आहे गाणं कुणालाच आवडणार नाही, कारण की माझा आवाज इतका छान नाही आहे, कारण की मी काही सिंगर नाही. तेरी भी चुप और मेरी भी चुप, आम्ही कांचो, आम्ही कांचो. तू नेपाली आहे ना मम्मा? आम्ही कांचो आम्ही. तू खा, तू खा. टाइम मस्त ऑफिस टाइम मध्ये बाहेर जायचं होतं. हे बघा आमचं ऑफिस तुम्ही बघू शकता मागं. दिवाळी साजरा केलाय. 6 फ्लोअर आमचं ऑफिस. आणि आता मस्त जोरदार पाऊस चालू आहे.